नमस्कार. कथा काहीही पसरू शकतात, अफवा कशाही असू शकतात. एखादी बातमी द्यायची आणि अफवेला घटना दाखवायचं ही परंपरा आता महाराष्ट्रात रूढ होत आली आहे. खास करून हिंदुत्ववादी उजव्या विचारसरणीच्या, राष्ट्रीय विचारसरणीच्या लोकांसोबत अशा अफवांच्या बातम्या मात्र निश्चितपणे होऊ लागल्या. अशाच दोन अफवा पसरल्यात. म्हणजे पहिली अफवा आहे ते म्हणजे अंबानींच्या प्री वेडिंग शूटला जात असताना देवेंद्र फडणवीसांच्याच विमानामध्ये उद्धव ठाकरेंचा परिवार गेला आणि विमानातच त्यांनी आपल्यातली कटुता विसरून जाण्याचं ठरवलं आणि एकत्र येण्याचा निर्णय घेतला. देवेंद्र फडणवीस, अमृता फडणवीस, उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे आणि परिवार असा सगळा परिवार परिवार मिळून सोबत गेला आणि विमानात एकमेकांच्या मधली कटुता विसरली, तुझ्या गळा माझ्या गळा असं झालं आणि देवेंद्र फडणवीसांनी मोठ्या उदार अंतःकरणाने उद्धव ठाकरेंना आपल्या जवळ घेण्याचं ठरवलं आणि उद्धव ठाकरेंनी सुद्धा मोठ्या उदार अंतःकरणाने देवेंद्र फडणवीसांची माफी मागायचं ठरवलं. एकमेकांच्या कटुता विसरल्या, उद्धव ठाकरेंच्या परिवारावरती होत असलेल्या आरोप आणि याचं सगळं संपवायचं आणि सोबत राहायचं असा निर्णय झाला, अशा बातम्या आल्या. या बातम्या खऱ्या की खोट्या याची पडताळणी न करता दनादन पद्धतीनं ह्या बातम्या पसरवल्या जाऊ लागल्या. काही यूट्यूब चॅनल्सनी जाणीवपूर्वक या बातम्यांना महत्त्व दिलं, जाणीवपूर्वक महत्त्व दिलं. आता काही यूट्यूबर तर अशी आहेत जी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या बाबजवळ राहिल्याच राहिल्याचा दावा करतात, अशीच काहीतरी माहिती काढतात, खोटी अफवा पसरवतात आणि ती बातमी या स्वरूपात मांडतात. खास करून एकनाथ शिंदेंचं ज्यांचं जमू नये असं वाटतं अशा माणसांच्या सोबत या अफवा पसरवल्या जातात. म्हणजे मागे एकदा तानाजी सावंतांच्या विषयामध्ये अशाच अफवा पसरवण्याचं काम झालं होतं. तानाजी सावंत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जमूच नये याची व्यवस्था काही पत्रकार म्हणवणाऱ्या माझ्यासारख्या युट्यूबरनी घडवून आणलेली होती. मला त्यावरही सविस्तरपणे एक दिवस प्रकाश टाकायचा आहे. हे तेच युट्यूबर आहेत जे या अफवांना महत्त्व देत होते. दुसरी बातमी दुसरी बातमी अशी आहे की शरद पवारांचं जेवणाचं आमंत्रण देवेंद्र फडणवीसांनी नम्रपणे नाकारल्यानंतर शरद पवार, सुप्रिया सुळे देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यावरती जेवायला गेले आणि दोघांच्या मध्ये असा काही तिघांच्या मध्ये असा काही छान संवाद झाला की शरद पवारांनी आता देवेंद्र फडणवीसांच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि देवेंद्र फडणवीसांना सोबत करून त्यांना सोबत राहण्याचा निर्णय घेतला. फडणवीसांनी फक्त त्यांच्या कुटुंबातली फूट पाडण्याला आधार देऊ नये, सुप्रिया सुळेंचं राजकारण मजबूत करावं यासाठी ही भेट झाल्याच्या चर्चा सुरू झाल्या. चर्चा, अफवा आणि मग बातमी.
या दोन बातम्यांच्या जेव्हा विचार करू लागलो तेव्हा प्रश्न पडतो की दोन्ही बाबतीत देवेंद्र फडणवीस का? हा देवेंद्र फडणवीसांचा गेम करण्याचा प्लॅन आहे हे लक्षात ठेवा. गेम कसा? एक तर मुळात जे भारतीय जनता पक्षाचे समर्थक आहेत, म्हणजे जे स्वतःला भारतीय जनता पक्षाचे मोदींचे समर्थक म्हणवतात, त्यांचा कमालीचा राग शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या बाबत आहे. कमालीचा राग आहे त्या त्या समर्थकांच्या मनामध्ये. कोणी याला शरद पवारांच्या विषयी असलेली भावना अशी असावी का नसावी का याची चर्चा नंतर करत बसू, त्या मला आत्ता करायच्या नाहीयेत. पण मोदी आणि भाजपच्या कट्टर समर्थकांच्या मध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याविषयी कसल्याही चांगल्या भावना नाहीयेत. जेव्हा देवेंद्र फडणवीस परत एकदा यांच्याशी आपल्या पदासाठी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतायत अशी स्थिती दिसते आहे, तेव्हा हा समर्थक देवेंद्र फडणवीसांना शिव्या घातल्याशिवाय राहणार नाही. कारण याआधीच अजित पवारांना जवळ करून किंवा काही भ्रष्टाचाऱ्यांना जवळ करून देवेंद्र फडणवीसांनी या लोकांची नाराजी ओढवून घेतली आहे. म्हणजे या नाराजीवर शिक्कामोर्तब करायचं आणि फडणवीसांचा समर्थक फडणवीसांच्या पासून दूर करायचा, फडणवीसांचं नुकसान व्हावं, भाजपचं नुकसान व्हावं, हेच या अफवा पसरविण्यामागचं मुख्य कारण आहे. कशाही स्वरूपामध्ये भाजपचा मतदार नाराज झाला पाहिजे याची सुरुवात केली ती शरद पवारांनी. म्हणजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांना अक्षरशः पत्र पाठवून जेवणाचं आणि चहापानाचं निमंत्रण दिलं ऐनवेळी आणि सांगितलं की मला आनंद वाटेल गोविंद बागेत येऊन चहापान केला किंवा विद्याप्रतिष्ठान गोविंद बागेत येऊन जेवण केलं, विद्याप्रतिष्ठानला चहापान केलं तर मला आनंद वाटेल, तुमच्या आगत स्वागत करण्याची संधी मला मिळाली आहे. यासारख्या विषयांना पवारांनी पुढे करून देवेंद्र फडणवीसांची प्रतिमा खराब करण्याचीच एक मोहीम आखली होती. म्हणजे फडणवीसांनी निमंत्रण स्वीकारलं असतं तर त्यांचे समर्थक, पक्ष, अजित पवार हे सगळे नाराज झाले असते आणि स्वीकारलं नसतं तर बघा बघा किती माज हा, यांना जेवायला बोलवून जात नाहीत अशा अर्थाच्या चर्चा झाल्या असत्या, त्या घडल्या नाकारल्यानंतर. हे पहिला खेळ होता की जेवायला बोलवून त्यांच्या त्यांची बदनामी करणे. जेव्हा ते आले नाहीत आणि सुरेख पद्धतीने त्यांनी आमंत्रण कटवलं तेव्हा मात्र आणखी एक नवा डाव टाकण्यात आला. शरद पवार आणि सुप्रिया सुळे सागरवर गेल्याची चर्चा पसरवण्यात आली. या चर्चेमध्ये देवेंद्र फडणवीस सकारात्मक असल्याचं बोलणं झालं आणि मग त्यांनी आता शरद पवारांना जवळ घेण्याचा निर्णय घेतलाय. हे झाल्याबरोबर फडणवीसांचा समर्थक नाराज होणार. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, अजित पवार ज्या धाडसानी पवारांना सोडून या आघाडीमध्ये आलेले आहेत, पक्ष घेऊन आलेले आहेत, त्यांच्यावरती वाईट परिणाम व्हावा.
म्हणजे झालेले मित्र तुटावेत, असलेले समर्थक तुटावेत, यासाठीच हा खेळ केला गेला होता शरद पवारांच्या आणि सुप्रिया सुळेंच्या जेवणाचा. आणि तो ह्याचावाला विषय तर अंबानींच्या लग्नाला जाताना विमानात हे एकत्र भेटले, हा विषय तर इतका बोगस, जे घडलंच नाही ते घडलंही या पद्धतीनं सांगण्यात आलं. म्हणजे काही खास करून पेरलेल्या पत्रकारांनी या बातम्या पसरवल्या. म्हणजे उद्धव ठाकरेंची जवळीक होते आहे हे लक्षात आल्याबरोबर देवेंद्र फडणवीसांच्या पासून एकनाथ शिंदे लांब जावेत आणि त्यांनी तक्रार करावी यासाठीच हा सगळा प्रपंच आखला गेला होता, यासाठीच हा सगळा प्रपंच आखला गेला होता. आणि यात एकनाथ शिंदेच्या म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या आजूबाजूला असलेले काही पत्रकार कम युट्यूबर किंवा काही असे छिद्रान्वेषी लोक हे मतभेद घडवून आणण्याचं काम करत आहेत. मी या सगळ्यांना पुढे एक्सपोज करणार आहेच आहे, त्याची अधिकृत माहिती सगळी माझ्या हातामध्ये आहेच आहे, ती सगळी एक्सपोज करणार आहे. पण एकनाथ शिंदेच्या मनामध्ये फडणवीसांच्या विषयी विष यावं यासाठी हे सगळं केलं गेलं होतं. फडणवीस पाताळयंत्री माणूस आहे, तो काहीही करू शकतो, त्याच्या हातून काहीही घडू शकतं. प्रसंगी आपल्या पदासाठी शरद पवारांच्या जवळ जाऊ शकतो, उद्धव ठाकरेंच्या जवळ जाऊ शकतो. हे चित्र निर्माण करण्यासाठीच हा सगळा डाव आहे हे लक्षात घेणं आवश्यक आहे. हा ज्याला कळला तोच या गोष्टीचं कौतुक करेल. मुळात या सगळ्या समर्थकांनी हा डाव लक्षात घेणं आवश्यक आहे. तूर्तास एवढं, पुन्हा यावरती अधिक माहिती घेऊन बोलूया, घेऊन नाही मिळालेली माहिती तुम्हाला सांगण्यासाठी बोलूया. नमस्कार.